ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची आषाढी वारी पालखी सोहळ्यात वारकरी भक्त तल्लीन झाले आहेत. माऊलींच्या एकशे त्र्याण्णवाव्या पालखी प्रस्थान सोहळ्याच्या निमित्तानं संजीवन समाधी मंदिराला देशी विदेशी फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. याच संजीवन समाधी मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी, आपण तो पाहूया.
वैष्णवांचा महामेरू योगी ज्ञानदेव माझा, कैवल्य चक्रवर्ती साम्राज्य संत ज्ञानेश्वर महाराजांचा एकशे त्र्याण्णव पालखी प्रस्थान सोहळा आज आळंदी नगरीमध्ये संपन्न होत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी बांधव लाखोंच्या संख्येने या आळंदी नगरीमध्ये सकाळपासूनच दाखल झालेत. सकाळी आळंदी नदीमध्ये स्नान करून भाविक या संजीवन समाधी मंदिरामध्ये दर्शनासाठी दाखल होत आहेत, माऊलींचे दर्शन घेत आहेत आणि परत आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जात आहेत. दुपारी चार नंतर हा मुख्य पालखी प्रस्थान सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तत्पूर्वी संत ज्ञानेश्वर महाराजांचे जे संजीवन समाधी मंदिर आहे त्यांना फुलांची अशी आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. कमळाची फुले, जास्वंद आहे, मोगरा आहे, अनेक प्रकारची देशी विदेशी फुलांची सजावट या संजीवन मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी करण्यात आले. एकूणच भक्तिमय वातावरण या मंदिर परिसरामध्ये आता सध्या पाहायला मिळतंय. Suraj Kasbe, N D T V Marathi, Alandi देवाची.